नमस्कार, Nav Pravah वृत्त न्यूज या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. इथे तुम्हाला मिळेल ताज्या घडामोडीचे अचूक आणि विश्वासार्ह विश्लेषण. राजकीय, सामाजिक आणि महत्त्वाच्या विषयावरील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Nav Pravah वृत्त न्यूज चॅनेल. आज आपण बोलणार आहोत छावा चित्रपटावर. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा भव्य चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होतोय. मात्र चित्रपटाच्या ट्रेलरमधील एका दृश्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. शिवप्रेमींनी आक्षेप घेतल्यामुळे आता चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी मोठा निर्णय घेतलाय. काय आहे हा संपूर्ण प्रकार, चला जाणून घेऊया. पहिल्यांदाच बॉलिवूड अभिनेता विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन मराठमोळे लक्ष्मण उतेकर यांनी केले आहे. या चित्रपटाची मोठ्या प्रमाणातच चर्चा सुरू आहे. पण ट्रेलर रिलीज झाल्यानंतर शिवप्रेमींनी आक्षेप घेतलाय. कारण काय? ट्रेलरमध्ये एक दृश्य आहे, ज्यात संभाजी महाराजांना लेझीम खेळताना दाखवण्यात आलं आहे आणि हेच दृश्य शिवप्रेमींना खटकलं. इतिहास अभ्यासक आणि अनेक शिवभक्तांच्या मते संभाजी महाराज कधीही लेझीम खेळले नाहीत. ते पराक्रमी योद्धे होते. त्यामुळे हे दृश्य त्यांच्या प्रतिमेशी विसंगत असल्याचं सांगितलं जात आहे. ह्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. ह्या वादावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लक्ष घातलं आणि चित्रपटाच्या दिग्दर्शकांची भेट घेतली. त्यांनी स्पष्ट केलं की संभाजी महाराजांचा सन्मान राखला गेला पाहिजे आणि ऐतिहासिक सत्याशी तडजोड होऊ नये. त्याचबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही यावर भाष्य केलं आणि योग्य ती कारवाई करण्याचे संकेत दिले. शिवप्रेमी आणि राजकीय नेत्यांच्या मागणीनंतर अखेर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी सांगितलं की वादग्रस्त लेझीम दृश्य आता चित्रपटातून हटवलं जाईल. त्यांनी स्पष्ट केलं की आम्हाला कोणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नाही. आम्ही संभाजी महाराजांचा पूर्ण सन्मान राखूनच हा चित्रपट बनवत आहोत. त्यामुळे वादग्रस्त दृश्य हटवण्याचा निर्णय घेतलाय. वादाच्या पार्श्वभूमीवरही या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांची उत्सुकता तसूभरही कमी झालेली नाही. विकी कौशलने पहिल्यांदाच ऐतिहासिक भूमिका साकारली आहे आणि त्याच्या अभिनयाची खूप चर्चा आहे. छावा हा भारतीय सिनेमासाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक चित्रपट ठरणार का, हे पाहणं रंजक ठरेल. तर मित्रांनो, छावा चित्रपट आता कोणत्याही वादाशिवाय चौदा फेब्रुवारीला प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहणार का? तुम्हाला काय वाटतं, निर्मात्यांचा निर्णय योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटीसाठी आमचा Nav Pravah वृत्त न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आम्हाला फॉलो करा.